सर्वांना नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आपण बऱ्याच वेळेला आम्ही व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ आम्ही आता पंपाचे बनवलेत, औषधाचे बनवलेत, पीक पद्धतीचे बनवलेत. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं आपलं काम आणखीन हलकं होईल अशा पद्धतीनं बनवतो. आज सगळ्यात जास्त महत्त्वाचा एक व्हिडिओ बनवणार आहे की आपण बॅटरी पंप वापरतो, पण आत्ताच्या ह्या 2 वर्षामध्ये काय झालं की आपल्याला रेग्युलर लीड ॲसिड बॅटरीपेक्षा लिथियम पंप हलके आले आणि मार्केटमध्ये ते मिळायला लागले. पण बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांच्याकडून काय होतं की आपण पंप हलका आहे म्हणून आपण त्याची बॅटरी फक्त चेंज करतो. फक्त जुन्या पंपाला नवीन बॅटरी घालताना आपल्याला पाहिजे की लिथियमची बॅटरी बसली म्हणजे आपल्याला वजन कमी येईल. आता जसं की आपण 12-8ची बॅटरी बघितली किंवा 12-12ची बघितली, 12-14ची बघितली, तर 12-14ची बॅटरी 3.5 किलोपेक्षा जास्त वजन येते. 12-12च्या बॅटरीचं वजन 3 किलोच्या आसपास येतं आणि 12-8च्या बॅटरीचं वजन 2 किलोच्या आसपास येतं. पण हीच लिथियमची जर बॅटरी आपण बघितली तर 200-300 ग्रॅम वजनामध्ये यायला लागले, त्यामुळे त्याचं वजन हलकं झालं. पण काय राहतं आहे की ज्या वेळेला आपण हे चार्जर, आता दोन्ही चार्जर सेमच दिसत आहेत, ह्याच्यामध्ये काही बदल वाटत नाही आपल्याला. हे जर असं बघितलं तर दोन्ही चार्जर सेमच दिसत आहेत आपल्याला. पण हा चार्जर लिथियमचा, हा चार्जर लिथियमचा आहे आणि हा चार्जर कशाचा आहे तर हा रेग्युलर लीड ॲसिड बॅटरीचा आहे. पण ज्या वेळेला आपण लीड ॲसिड बॅटरी आणि लिथियम बॅटरी ह्या दोन्ही बॅटरी ज्यावेळी बघतो त्यावेळेला ज्यावेळी बॅटरी आपण बदलणार आहे त्यावेळी त्याचा चार्जर पण बदलला पाहिजे. काय होतं की इनपुट आउटपुट जर व्यवस्थित मॅच झालं तर ती बॅटरी चार्ज व्यवस्थित होते. पॅडक्रॉपचं जर डबल बुल पंपाचं जर बघितलं तर ज्यांच्याकडे लिथियम पंप आहेत त्यांनी लिथियमच्याच चार्जरवरती बॅटरी चार्ज केली पाहिजे. नाहीतर काय होतं आहे की लिथियमची बॅटरी कालांतरानं म्हणजे जास्त दिवस चालत नाही आणि त्याची जी इफिशियन्सी आहे म्हणजे ती जास्त क्षमतेनं चालाय पाहिजे तेवढ्या क्षमतेनं ती चालत नाही आणि 50% आसपासच त्याचं चार्जिंग राहतं आहे, त्यामुळे ती बॅटरी खराब होते लवकर. आणि लीड ॲसिड बॅटरीचं जे काय राहतं की त्याला जर तुम्ही लिथियमचा चार्जर जोडला तर ती पण बॅटरी चार्ज होणार नाही, का तर त्याची आतली जी फंक्शन आहेत किंवा जी सर्किट आहे ते तशा पद्धतीनं बनवलेलं असतं, म्हणजे डिझाईन केलेलं असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यावेळी आपण लीड ॲसिड बॅटरीला चार्जिंग करताना किंवा लिथियम बॅटरीला चार्ज करताना पर्टिक्युलरली त्याचाच त्याला चार्जर वापरला पाहिजे. आता दुसरा एक असं होतं की आपल्याकडे चार्जर जर मोठा असेल तर तो छोट्या बॅटरीला चालतो, पण छोट्या बॅटरीचा चार्जर हा मोठ्या बॅटरीला चालत नाही. नाहीतर मग काय राहतं की तेवढ्या बॅटरी तेवढ्या क्षमतेनं चालत नाहीत, म्हणजे चार्जिंग होत नाही तेवढं, आणि कालांतरानं मग ती बॅटरी तशीच आपल्याला खराब होते. त्यामुळं सगळ्यात जास्त महत्त्वाचं की सगळ्यांनी काळजी घ्या की ज्यांचे लीड ॲसिडच्या बॅटरी आहेत म्हणजे जुनी जड बॅटरी आहे त्याचे जे जुने चार्जर आहेत तेच वापरा आणि लिथियमचे जे पंप आहेत किंवा त्याला तुम्ही चार्जिंग चार्ज म्हणजे हे बदलल्या म्हणजे बॅटरी बदलल्या तर त्यांनी लीड म्हणजे लिथियम बॅटरीचा चार्जर वापरा, जेणेकरून तुम्हाला बॅटरीची लाईफ चांगली राहील आणि त्याचा फायदा चांगला होईल. नाहीतर मग आपण बॅटरी बदलणार आणि चार्जरसाठी बॅटरी खराब करणार, त्याच्यामुळं आपल्याला ते नुकसान होण्यापेक्षा त्याच वेळेला जर तुम्ही चार्जर बदलला आणि चार्जिंग करताना पण ती गोष्ट आपल्या आठवणीत आपण ठेवली पाहिजे, नाहीतर मग पुन्हा बॅटरीचा खर्च आपल्याला जास्त वाढून जातो.
ती एवढी आपण सगळ्यांनी महत्त्वाची चार्जिंग करण्यासाठी जी जी महत्त्वाची काळजी आहे ती सगळ्यांनी आपण घ्यायला पाहिजे. धन्यवाद.